आपल्या वाहनाला H S R P number plate नसेल तर मोठा दंड भरावा लागेल. आता प्रत्येक वाहनाला असणार H S R P number plate. मित्रांनो, वाहनांची ओळख अधिक सुरक्षित करण्यासाठी तसेच वाहनांची व नंबर प्लेटची चोरी टाळण्यासाठी आणि वाहने सरकारच्या डेटाबेसशी लिंक करण्यासाठी आता प्रत्येक वाहनाला H S R P number plate लावणे सरकारने बंधनकारक केले आहे. तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी अशा प्रकारची नंबर प्लेट प्रत्येक वाहनधारकाने लावून घेणे गरजेचे आहे. तीस जून नंतर ज्या वाहनांना H S R P number plate नसेल त्यांना मोठा दंड भरावा लागेल. अशा प्रकारची अधिसूचना सरकारने काढली आहे. तर मग H S R P number plate म्हणजे काय? तर एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही नंबर प्लेट सरकारची मान्यताप्राप्त असून वाहनांची चोरी टाळण्यासाठी आणि ट्रॅकिंगसाठी ही नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे. ही नंबर प्लेट ॲल्युमिनियमची असून या प्लेटवरील नंबर हा लेझरने लिहिलेला असतो. त्याचबरोबर क्रोमियम बेस्ड होलोग्राम असतो आणि प्रत्येक नंबर प्लेटला युनिक कोड दिला जातो. अशा प्रकारे ही नंबर प्लेट अतिशय सुरक्षित मानली जाते. तर मग ही नंबर प्लेट कोणासाठी बंधनकारक आहे? एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून विकल्या जाणाऱ्या दोन चाकी, चार चाकी, ट्रक, बस इत्यादी सर्वच वाहनांना डीलरकडूनच ही नंबर प्लेट बसवून दिली जात आहे. त्याचबरोबर एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांसाठी सुद्धा H S R P number plate लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. ज्या वाहनांना अशी नंबर प्लेट नसेल त्यांना वाहतूक पोलिसांकडून मोठा दंड आकारला जाणार आहे. हा दंड टाळण्यासाठी अधिकृत एच एस आर पी विक्रेत्याकडून किंवा आर टी ओ कार्यालयाकडून लवकरात लवकर H S R P plate बसवून घेणे गरजेचे आहे. H S R P number प्लेटचे अधिकृत दर हे दोन चाकी वाहनांसाठी चारशे पन्नास रुपये, तीन चाकी वाहनांसाठी पाचशे रुपये आणि चार चाकीसाठी सातशे पंचेचाळीस रुपये इतके आहे. हे शुल्क भरून वाहनांना नंबर प्लेट बसवून घेणे गरजेचे आहे. आपली गैरसोय टाळण्यासाठी आणि वाहनांच्या सुरक्षिततेसाठी सर्व वाहनधारकांनी लवकरात लवकर H S R P number plate बसवून घ्यावी. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची उपयुक्त आणि अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.